नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित नुकसानीची मदत द्या, मनसेचे प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. अवकाळी अतिवृष्टीमुळे पेण तालुक्यातील भात शेती कापणी अगोदरच जमीनदोस्त झाल्याने त्वरित शेतकऱ्यांच्या जमिनीचे पंचनामे करून विशेष मदत जाहीर करण्यासाठी मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली प्रांताधिकारी प्रवीण पवार यांना निवेदन देण्यात आले. रायगड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे बळीराजा हवालदिल झाला असून महाराष्ट्राचे मुख्य तांदळाचे स्रोत कोकणातून मिळत असताना पेण तालुक्यातील भात शेती कापणी अगोदरच जमीनदोस्त झाली आहे. उभ्या तयार भाताला पुन्हा कोंब आल्याने भात पिकांचे नुकसान झाले आहे. आलेली नैसर्गिक आपत्ती ही दुःखद असून महाराष्ट्र नवनिर्माण सेना बळीराजासोबत ठाम उभी आहे, असे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी सांगितले. यावेळी पेण तालुका अध्यक्ष मनोहर पाटील, महिला तालुका अध्यक्षा गौरी पाटील, उपाध्यक्ष विजय पाटील, सौरभ पाटील, पंकज पाटील, नितेश पाटील, प्रशांत म्हात्रे उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.